टाळ्यांच्या गजरात आपण स्वागत करूया श्री अमर सिंग जाधव, ठाणे पोलीस उपायुक्त, गुन्हे शाखा. मला दिवसभर. आणि आता तिसऱ्या क्रमांकाचे फलंदाज विजय यादव साहेब यांची पण शैली अप्रतिम आहे. हे तिघही चांगले फलंदाजी करू शकतात. जेरी आणि परम, I think तुम्हाला एक टीम वाढवावी लागणार आहे आज, कारण हे तिघं पण खेळतील असं वाटतंय. अमरसिंग जाधव साहेब यांना आपण बघितलं, देशमुख साहेबांना बघितलं आणि आता यादव साहेब पण काय. विजय यादव साहेब यांचं देखील स्वागत करतायत विकी पाटील शाल आणि पुष्पगुच्छ.